आज या ठिकाणी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की या ठिकाणी या शेतकरीचा माल या शेतकरी उत्पादक कंपनीने केला, त्या ठिकाणी ग्रेडर आहे, त्या ग्रेडरनी त्यांना पावत्या दिल्या आणि पावत्या दिल्यानंतर ते शेतकरी गेले. आपण म्हणतो की ऑनलाईन आहे, ऑनलाईन सगळं डीबीटीमध्ये आपण ऑनलाईन होतं, ऑनलाईनमध्ये त्याचं नाव आलं जातं. मग या ठिकाणी या कंपनीने यांना पावत्या दिल्या, आता ती माल घेतलेला जो वखारमध्ये महामंडळात जमा करायचा आहे ती जबाबदारी कोणाची? ती कंपनीची आहे. ती कंपनीने केली नाही असल्यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आणि आपण त्या ठिकाणी म्हणतो की आज ऑनलाईन झालं आहे, मग या शेतकऱ्यांनी कोणाला न्याय मिळाला?
चला प्रश्न घ्या, स्पेसिफिक प्रश्न घ्या,
आपण म्हटलं त्या कंपनीवर कारवाई केली, त्यांना फौजदारी दाखल केला, तर याच्यामध्ये या शेतकऱ्यांचा दोष काय आहे? मग या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपण हे जे त्रेसष्ट पॉईंट चौवेचाळीस लाख देण्यासाठी आपण म्हणतोय की त्यांचे फक्त छत्तीस लाखच जमा आहे, मग येणारे पैसे ह्या ठिकाणी असणारे हे कुठून मिळणार?
प्रश्न घ्या सुलभाताई.
मग या शेतकऱ्यांचा दोष काय? म्हणून असणारे या शेतकऱ्यांच्या जे साठ ते सत्तर शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जबाबदारी करून या ठिकाणी जे काय कारवाई करायची ते तुम्ही करा, परंतु असणारे आमच्या विदर्भातील शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी याच्या साठ ते साठ सत्तर शेतकऱ्यांना आपण केव्हा पैसे देणार, त्यांच्यावर जो काही अन्याय झाला आहे तो आम्हा अन्याय केव्हा दुरुस्त करणार आणि यांना आपण पैसे केव्हा देणार याची माहिती या ठिकाणी मंत्री महोदयांनी द्यावी.
ठीक आहे, देतो देतो सगळ्यांना देतो. आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.